क्रांतिकारक.
क्रांतिकारक.
एक भगतसिंग.
एक भगतसिंग.
दोन राजगुरू.
दोन राजगुरू.
तीन सुखदेव.
तीन सुखदेव.
चार चंद्रशेखर आझाद.
चार चंद्रशेखर आझाद.
पाच वासुदेव बळवंत फडके.
पाच वासुदेव बळवंत फडके.
सहा नानासाहेब पेशवे.
सहा नानासाहेब पेशवे.
सात तात्या टोपे.
सात तात्या टोपे.
आठ बाबू गेनू.
आठ बाबू गेनू.
नऊ स्वातंत्र्यवीर सावरकर.
नऊ स्वातंत्र्यवीर सावरकर.
दहा मंगल पांडे.
दहा मंगल पांडे.
आदर्श महिला.
आदर्श महिला.
एक राजमाता जिजामाता.
एक राजमाता जिजामाता.
दोन सावित्रीबाई.
दोन सावित्रीबाई.
तीन अहिल्याबाई.
तीन अहिल्याबाई.
चार लता मंगेशकर.
चार लता मंगेशकर.
पाच सिंधुताई सपकाळ.
पाच सिंधुताई सपकाळ.
सहा कल्पना चावला.
सहा कल्पना चावला.
सात सरोजिनी नायडू.
सात सरोजिनी नायडू.
आठ मदर तेरेसा.
आठ मदर तेरेसा.
नऊ नायाबाई ठाकरजी.
नऊ नायाबाई ठाकरसी.
दहा भगिनी निवेदिता.
दहा भगिनी निवेदिता.
अकरा लक्ष्मीबाई केळकर.
अकरा लक्ष्मीबाई केळकर.
क्रांतिकारक युवक.
क्रांतिकारक युवक.
एक भगतसिंग.
एक भगतसिंग.
दोन राजगुरू.
दोन राजगुरू.
तीन सुखदेव.
तीन सुखदेव.
चार चंद्रशेखर आझाद.
चार चंद्रशेखर आझाद.
पाच वासुदेव बळवंत फडके.
पाच वासुदेव बळवंत फडके.
सहा नानासाहेब पेशवे.
सहा नानासाहेब पेशवे.
सात तात्या टोपे.
सहा तात्या टोपे.
आठ बाबू गेनू.
आठ बाबू गेनू.
नऊ स्वातंत्र्यवीर सावरकर.
नऊ स्वातंत्र्यवीर सावरकर.
दहा मंगल पांडे.
दहा मंगल पांडे.
आदर्श महिला.
आदर्श महिला.
एक राजमाता जिजामाता.
एक राजमाता जिजामाता.
दोन सावित्रीबाई.
दोन सावित्रीबाई.
तीन अहिल्याबाई.
तीन अहिल्याबाई.
चार लता मंगेशकर.
चार लता मंगेशकर.
पाच सिंधुताई सपकाळ.
पाच सिंधुताई सपकाळ.
सहा कल्पना चावला.
सहा कल्पना चावला.
सात सरोजिनी नायडू.
सात सरोजिनी नायडू.
आठ मदर तेरेसा.
आठ मदर तेरेसा.
नऊ नायाबाई ठाकरसी.
नऊ नायाबाई ठाकरसी.
दहा भगिनीबाई निवेदिता.
दहा भगिनीबाई निवेदिता.
अकरा लक्ष्मीबाई केळकर.
अकरा लक्ष्मीबाई केळकर.